नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 29 जानेवारी 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये काल उशिरापर्यंत तुरीला काय बाजारभाव मिळत होता, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती श्रीरामपूर, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6300. त्यानंतर शहादा कमीत कमी दर 5401 रुपये, सर्वसाधारण दर 6225 आणि जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर दोंडाईचा 270 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6396 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर भोकर कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6881 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6815 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर 1301 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6800, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7209 आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 7490 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लातूर आवक आलेली होती 7800 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6900, सर्वसाधारण दर 7200 आणि जास्तीत जास्त दर 7375. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला तूर लाल आवक आलेली होती 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 7650, तर जास्तीत जास्त दर 7750. त्यानंतर अमरावती कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7050. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधील धुळे बाजार समिती या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव निघालेले आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर 6505 आणि कमीत कमी दर 5350. त्यानंतर जळगाव बाजार समिती जास्तीत जास्त दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे, कमीत कमी दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6550. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल आवक आलेली होती 435 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7395 आणि सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर मालेगाव कमीत कमी दर निघालेले आहे 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 6881 रुपये आणि सर्वसाधारण दर 6511 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर आवक आलेली होती 1098 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100 आणि जास्तीत जास्त दर 7250. त्यानंतर चिखली तूर लाल आवक 655 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7150 आणि सर्वसाधारण दर 6675 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो चाळीसगाव तूर लाल 220 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6630 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी यवतमाळ कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6990 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर जिल्ह्यातील सावनेर, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 7190 आणि सर्वसाधारण दर 6875. आवक 445 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर. तूर लाल 90 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर 7001 रुपये. त्यानंतर पुढील तालुका गंगाखेड, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7420. त्यानंतर मेहकर, आवक आलेली आहे 900 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती निलंगा, आवक आलेली होती 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव बाजार समिती, 100 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6650 रुपये, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मुखेड, आवक आलेली होती 31 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये 30 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सेनगाव, 85 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 70 क्विंटलची, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे या ठिकाणी 6800 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 6505 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.